मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीचा वाद आता शिगेला पोहोचलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील आणि प्रशासनावर आरोप केलेले आहेत. उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर सूचक म्हणून त्यांच्या मुलाची सही होती, ती निवडणूक अधिकाऱ्यांसमोर केलेली होती, तरीही सूचकाची सही नाही म्हणून अर्ज बाद कसा करण्यात आला? प्रशासनानं काही टेक्निक वापरून सही गायब केली का, याची चौकशी व्हावी अशी मागणी उमेश पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे.
अनगर नगरपंचायतीच्या करता नगराध्यक्ष पदाकरता उज्ज्वला थिटे यांनी भरलेला उमेदवारी अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला. अनगरकर पाटलांचा पळपुटेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला. लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून लोकांचं मतदानातून आपल्याला असलेला पाठिंबा सिद्ध करण्याची संधी अनगरकर पाटलांनी गमावली आणि उज्ज्वला थिटे यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
तर उमेदवारी अर्ज भरताना उज्ज्वला थिटे यांनी अनेक गंभीर आरोप केलेले होते. आपल्याला उमेदवारी अर्ज भरण्यापासून रोखलं जातंय असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर त्यांची पोलीस सुरक्षा देखील वाढवण्यात आलेली होती आणि ज्यावेळेस त्यांनी हा अर्ज भरला त्यावेळेस शक्ती प्रदर्शन केलं, मात्र आता त्यांचा अर्ज हा बाद झालेला आहे. त्यामुळे हा अर्ज बाद झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील आणि प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर सूचक म्हणून त्यांच्या मुलाची सही होती, ती निवडणूक अधिकाऱ्यांसमोरच केली होती, तरी देखील ती गायब कशी झाली असा सवाल त्यांनी विचारला आहे.
Zee 24.